गणेशोत्सवासाठी तुम्ही कोकणात जाण्याचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण कोकण रेल्वेकडून गणपती विशेष ट्रेन्स चालवण्यात येणार आहेत. जाणून घेऊयात या ट्रेन्स नेमक्या कशा आहेत आणि त्यांचे वेळापत्रक कसं असणार आहे. पाहूयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, maha MTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. यंदा आपल्या गणपती बाप्पाचं आगमन 7 सप्टेंबरला होणार आहे. लाडक्या बाप्पाच्या स्वागतासाठी दरवर्षी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांची संख्या मोठी आहे. हे पाहता गणेशोत्सवासाठी मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यातून जाणाऱ्या प्रवाशांचा प्रवास सुखरूप व्हावा यासाठी रेल्वेनं आधीच विशेष गाड्यांचं नियोजन केलं आहे. कोकण रेल्वेकडून गणेश भक्तांसाठी विशेष ट्रेन सोडण्याचं नियोजन आहे. यासाठी 21 जुलैपासून विशेष गाड्यांचा आरक्षणाचा श्री गणेश होणार आहेत. या विशेष ट्रेन 1 सप्टेंबर ते 18 सप्टेंबर या कालावधीत चालवल्या जाणार आहेत. पाहूयात कसे असेल वेळापत्रक. मुंबई CSMT ते सावंतवाडी दरम्यान 36 फेऱ्या चालवल्या जातील. 01151 ही विशेष गाडी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसहून दररोज रात्री 12:20 वाजता सुटून सावंतवाडीला त्याच दिवशी दुपारी 2 वाजून 20 मिनिटांनी पोहोचेल. तर 01152 ही विशेष गाडी सावंतवाडीतून दररोज दुपारी 3:10 वाजता सुटून CSMT ला दुसऱ्या दिवशी पहाटे 3:45 वाजता पोहोचेल. मुंबई CSMT ते रत्नागिरी विशेष गाड्याच्या 36 फेऱ्या चालवल्या जातील. 01153 ही विशेष गाडी CSMT येथून दररोज सकाळी 11:30 वाजता सुटेल आणि रात्री 8:10 ला रत्नागिरीला पोहोचेल. तर 01154 ही विशेष गाडी रत्नागिरीहून दररोज पहाटे 4 वाजता सुटेल आणि दुपारी 1:30 ला म्हणजेच 1:30 वाजता CSMT ला पोहोचेल. लोकमान्य टिळक टर्मिनस ते कुडाळ विशेष ट्रेनच्या 36 फेऱ्या चालवल्या जातील. 01167 ही विशेष ट्रेन लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबई येथून दररोज रात्री 9 वाजता सुटेल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 9:30 वाजता कुडाळला पोहोचेल. तर 01168 ही विशेष ट्रेन कुडाळ येथून दररोज दुपारी 12 वाजता सुटून दुसऱ्या दिवशी मध्यरात्री 12:40 ला लोकमान्य टिळक टर्मिनसला पोहोचेल. लोकमान्य टिळक टर्मिनस ते सावंतवाडी 01171 ही विशेष ट्रेन लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबई येथून दररोज सकाळी 8:20 वाजता सुटून त्याच दिवशी रात्री 9 वाजता सावंतवाडीला पोहोचेल. तर 01172 ही विशेष गाडी सावंतवाडीतून दररोज रात्री 10:20 ला सुटेल आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 10:40 ला लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबई इथे पोहोचेल. दिवा ते चिपळूण मेमू स्पेशल ट्रेन 01155 ही स्पेशल मेमू ट्रेन दिवा येथून दररोज सकाळी 7:15 वाजता सुटून चिपळूणला त्याच दिवशी दुपारी 2 वाजता पोहोचेल. तर 01156 ही मेमू स्पेशल ट्रेन चिपळूण येथून दररोज दुपारी 3:30 वाजता सुटेल आणि त्याच दिवशी रात्री 10:50 ला दिवा येथे पोहोचेल.
kokan railwayकडून या विशेष ट्रेनचे वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. यासाठी 21 जुलैपासून या विशेष गाड्यांच्या आरक्षणाला सुरुवात होणार आहे. या विशेष गाड्या 1 सप्टेंबर ते 18 सप्टेंबर या कालावधीमध्ये चालवल्या जाणार आहेत. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Maha MTBच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं YouTube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी आमच्या www.mahamtb.com या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.